मनोज जरांगेंची मुंबईला येण्याची आता तारीख ठरली आहे. 29 ऑगस्टला मुंबईत येणार असल्याचं जरांगेंनी स्पष्ट केलंय. सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावर जरांगे आता पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यासाठीच जरांगे थेट मुंबईला येणार आहेत.
मी आरक्षणावर जरी बोललो तरी येतात. मी एखाद्या नेत्याला पडीन म्हणलो ना, त्याच्यात पक्षातले 40 घेतात. ते म्हणते तुम्ही जर या कोपऱ्यात गेले ना तिकडा कोपरा फुटलाच. हे शिकित येत मला. आणि पडल्यावर ते म्हणते हे कसं काय पडला. आता त्यांच्याच पक्षाने लोक मला सावध केलं या 4-5 दिवसात. त्यांचे पक्ष एका एकाच्या 2-2 झालेत. झालेत का नाहीत? मग उमेदवार एका एकाला किती द्यायचे आता? एक एक, तिघात एक. खाली किती राहिले? 4 ना, दोघाचे मिळून. ते म्हणतात आम्ही काय करावं? म्हणलं मला काय माहीत. मला येऊन विचारते, ते म्हणते मी 5 वर्ष तयारी केली आणि याने दुसराच घेतला, आता ह्योच निवडून येणार आहे, मी मेलो तसाच. म्हणलं मग तो काय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.